तर शंभर टक्के दुसरे निर्दोष मुलं हे मारले जातील आणि शेवटपर्यंत मारले जाणारच आहेत आणि सरकार हे दाबलं जाणारच आहे. आणि होता होईल तेवढे गरीब लोकांनी म्हणजे जागे झाले पाहिजे आणि त्यांच्या विरोधात म्हणजे आवाज उचलला पाहिजे, एवढंच आम्हाला सांगायचं.
लॉंग मार्चला स्थगित केली, ते नेत्यांनी तुमची चर्चा केली का स्थगित करताना?
आम्हाला
आई बोलायला.
आमच्याशी कोणता नेत्या चर्चा केली नाही, कोणी आले नाहीत, आम्हाला कोणी विचारपूस केले नाहीत.
म्हणजे तुम्हाला न विचारता त्यांना लॉंग मार्च थांबवला.
हो हो, आम्हाला न विचारताच ते लॉंग मार्च थांबवला. आम्हाला माहितीच नाही काय झालंय, काय झालंय, कसं झालंय ते त्यांनाच माहित आहे, सोबत असणाऱ्याला आम्हाला काही माहिती नाही. ह्या सरकाराला सगळे समान लागतात लो माणसं. हे मतदानच्या टायमाला येत्यात, सगळ्यांचं पण मतदान घेत्यात, निवडून येत्यात आणि असं नंतरून गरीबाला धोका देत्यात, एका गरीबाचा जीव घेत्यात. भेदभाव का करतात हे सरकार? ह्या सरकारनंतर सगळ्याला मायबाप असतात, हे मायबाप नाहीत आता सध्या, हे दुश्मन झाल्यात आम्हाला गरीबाला.
ज्या दिवशी माझ्या भावाची म्हणजे ही घटना झाली तेव्हा आम्ही Parbhaniत आलो, तेव्हा पोलिसांनी आम्हाला आमिष दाखवलं, बरोबर. आता ते पोलीस जे आहेत गुन्हेगार आहेत, त्यांची मालमत्ता जप्त झाली पाहिजे आणि ज्यांचे मुलांचे हातपाय तुटलेत त्यांना ती मदत करण्यात यावी, कारण हे जे आहेत ना हे खुशाल फिरत आहेत गुन्हेगार लोक आजकाल.
आम्हाला रात्री नऊ दहा वाजता तिथं नेले. आम्हाला पन्नास लाख रुपये देतो, तुम्हाला दोन मुलाला नोकरी लावतो असं म्हणून ह्या घोरबांडानं सांगितलं. आणि आम्हाला तिथून ह्याला गेलो, औरंगाबादला गेलो. तिथून आम्ही डेड बॉडी घेऊन महागारी येत होतो. चिरफाड झाल्यावर तिथं आम्हाला पाचोड्या आंबाड चौकात अडवले. तिथं तीन चार चाळीस पन्नास पोलीस आले. आम्हाला इकडे येऊ देत नव्हते. एवढं आमच्याशी एवढं अत्ती वागत्यात, एवढं हे कशासाठी वागत्यात ही लोक? आम्ही काय केलंय त्यांचं? आम्ही का चोरी केलाय? आम्ही काय केलंय त्यांचं? आम्हाला न्याय देत नाहीत. आम्हाला न्याय पाहिजे. आम्ही ह्या न्यायासाठी आमचा लढा थांबणारच नाही. आमचा न्यायासाठी असाच लढा आमचा चालू राहील.
हा न्याय फक्त
लॉंग मार्च मध्ये अं, म्हणजे सरकारमध्ये कोणी प्रतिनिधी येऊन भेटले होते?
आम्हाला काही माहिती नाही. आम्ही घरीच आहोत, Parbhani मध्येच आहोत आम्ही. आम्ही लॉंग मार्च मध्ये इथं फक्त त्या ह्याच्यापर्यंत गेलतो, पोरगा आमचं जंतूर पर्यंत गेलत. तिथून ते आजारी पडलं, मी आजारी पडले. आजारी पडले म्हणून महागारी आलं माझ्यासाठी माझं पोरग. तिथून पुढे काय घडलंय की काय झालंय की आम्हाला त्याच्यातलं काहीच माहिती नाही.
आणि एकच सांगायचंय, आणि हे जोपर्यंत न्याय भेटत नाही, आमचा जीव जरी गेला तरी काय हरकत नाही, कारण हा न्याय जे आहे माझ्या एकट्यासाठी नसून तर सर्व जनतेसाठी न्याय आहे. आणि जोपर्यंत आम्हाला न्याय भेटणार नाही, आमचा जीव जाऊ दे हरकत नाही, पण तोपर्यंत आम्ही थांबणार नाही.
हे माझा
माझा अविनाश सूर्यवंशी सर.
आज हे गरीबाकडून होत नाहीत. हे गुन्हेगाराला माफ करा म्हणतात, गुन्हेगाराला पाठीशी घालत्यात. ही न्याय आहे का ही सरकाराची? हे न्याय नाही, हे खूप अन्याय आणि खूप चुकीचं वागायला लागले ही सरकारचे माणसं, सरकारचे लोक हे फार चुकीचे वागायला लागल्यात. ह्यांचे गरीबाचे जीव पण गेल्यात. एवढे लोक ह्याच्यामध्ये फ्रॅक्चर झाले, हात मोडून पाय मोडून, माया बहिणी मार खाल्ल्या, माझे भाऊ बंद मार खाल्ले. ह्याच्यामध्ये कोमिन ऑपरेशनचं ही आदेश या लोकांनी दिल्यात, सरकार लोकांनी दिल्यात आणि सरकारनंच घडलंय. जे घडलंय ते सगळं संविधानाचं सरकारकडून घडलंय. हे पोरे सगळ्याला ही भीमसैनिक म्हणून ह्या सगळ्याला अटक करण्यात सरकारापासूनच आलेलं आहे. आणि जे जे काय केलंय ना हे सरकारच जबाबदारी आहे. ह्याला सरकाराची जबाबदारी आहे म्हणून कोमिन ऑपरेशन काढलं, हात मोडलं, पाय मोडलं, जीव गेले, तरी पण ह्या सरकाराला दखल वाटत नाही. आम्हाला ही मान्य नाही. आम्हाला लवकरात लवकर जे जे गुन्हेगारी आहेत पोलीस लोक त्यांच्यावरती तीनशे दोन चा गुन्हा व्हायलाच पाहिजे. आम्हाला न्याय भेटलाच पाहिजे, तरच आम्ही थांबूत, नाही तर आम्ही थांबणार नाही. आमचा लढा असा चालू राहील आणि लढा कधीही बंद होणार नाही. ज्या रोजी मला न्याय भेटला त्या रोजीच ही न्याय लढाई बंद होईल, नाही तर तोपर्यंत होणारच नाही.
सर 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 सर
बोला ना.
मी अविनाश भोसीकर, वंचित बहुजन आघाडीचा राज्य कार्यकारिणी सदस्य आहे.
बोला.
आज या पत्रकार परिषदेला मी आपल्यासमोर वंचित बहुजन आघाडीची भूमिका मांडण्यासाठी उपस्थित आहे. आपल्या सर्वांना माहीत असेल, वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर हे जेव्हा हे सर्व Parbhaniचं सर्व या लाठीचार असेल, कोम्बिंग ऑपरेशन असेल किंवा ह्या सगळ्या घडामोडीमध्ये असतील, स्वतः साहेब पूर्णपणे लक्ष देऊन होते. आणि आपल्याला सर्वांना माहित आहे की पोलीस अगदी सोमनाथ सूर्यवंशी यांची डेड बॉडी सुद्धा Parbhaniमध्ये आणण्यासाठी बाहेरच्या बाहेर सगळं अंत्यविधी करण्याचा प्रकार हे सगळे करण्याच्या तयारीत होते. पण श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर इथं स्वतः उपस्थित असल्यामुळे या सर्व गोष्टी पोलिसांच्या धुडकावून लावून आणि त्या दिवशी प्रशासनानं पूर्णपणे जे काही चार पाच लोकांना सस्पेंड करायची कारवाई झाली ती त्या ठिकाणी त्याच्यामध्ये साहेबांचा मोठा त्यामुळे रोल आहे. मी या ठिकाणी आज एवढ्यासाठी उपस्थित आहे. कोणत्या पक्षाने कोण काय आंदोलन करावं, कोणी लॉंग मार्च करावं, हा जास्तीचा प्रत्येकाचा प्रश्न आहे, सगळ्यांनी त्या पद्धतीने आहे. पण सुरेश धस नावाचे जे काही महाराष्ट्रातला एक जातीवादी आमदार आहे, यांनी जे प्रकारे या आंदोलनाला आणि इथल्या सर्व आंदोलनकर्त्याला असतील, सोमनाथची आई आदरणीय आई असतील, त्या सगळ्यांना ज्या पद्धतीने पोलिसांना माफ करा म्हणून जे काही स्टेटमेंट काल केलेलं आहे त्याचं मी उत्तर देण्यासाठी मी आपल्या समोर उपस्थित आहे. सुरेश धस ज्या पद्धतीने बीडच्या प्रकरणावर ज्या पद्धतीने धसास लावून धरत आहेत, कुठल्याही परिस्थितीत न्याय मिळाला पाहिजे म्हणून जसं त्या ठिकाणी देशमुखांच्या त्या परिवाराला न्याय मागत आहेत, मग त्यांचंही न्यायाचं माप सूर्यवंशी परिवाराच्या बाबतीत काय कुठं झुकतं माप होतं, किंवा दलितांच्या बाबतीत इथल्या लोकांवर झालेल्या अत्याचाराच्या बाबतीमध्ये त्यांचा दृष्टिकोन कसा काय बदलतो, म्हणजे याचा अर्थ तुमचं ते लेकरू आणि आमचं ते कार्ट अशा पद्धतीची भूमिका सुरेश धस यांची आहे का? की म्हणजे तुम्ही एखाद्या अत्याचारावर झालेल्या त्याची जात बघणार आहात का? ही सगळं प्रश्न मोठा प्रश्न निर्माण होतो. तुम्ही स्वजातीचं एखाद्या अत्याचाराला तुम्ही टोकाची भूमिका घेता आणि इथं दलित असतील, ओबीसी असतील, भटक्या विमुक्तावर झालेले जे काही अत्याचार आहेत याच्याबद्दल तुम्हाला काही भूमिका नाही का? त्याची तडजोड करून घेताय का? किंवा मग पोलीस अधिकारी तुमच्या जातीचे आहेत का? मग हा सुद्धा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्ता त्या ठिकाणी निर्माण केला जातो. म्हणजे हे सर्व आंदोलन कुण्या पद्धतीने चाललंय, म्हणजे आंदोलन मरणाऱ्याची जात पाहून तुम्ही लढत आहात का, हा माझा त्या ठिकाणी त्यांना सवाल आहे. vanchitbahujuanaghadi पूर्णपणे Parbhaniमधील सगळ्या संविधानप्रेमी जनतेवर झालेला हल्ला, इथल्या सर्व बहुजनांवर झालेल्या हल्ल्याच्या बाबतीत सक्षमपणे सोबत आहे. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियासोबत खंबीरपणे vanchitbahujuanaghadi आहे. आम्ही सर्व घडामोडीवर लक्ष ठेवून आहोत आणि राज्य पातळीवर आमचा सगळीकडे ज्या ज्या पद्धतीने जशा जशा पद्धतीने आमचा लढा पूर्णपणे चालू आहे.
आणि त्या टायमाला prakashambedkar साहेब होते म्हणून हे सगळे सत्य घटना पुढे आलेत. हे जर ambedkar साहेब prakashambedkar साहेब जर इथं नस-, आलेले नसते तर हे सगळे दाबादाबीचे काम चालू होते आणि ह्याच्यामध्ये किती लोकांचे हे सरकार लोकांनी जीव घेतले असते की त्याच्यासाठी हे साहेब पुढे होऊन जे केल्यात ते लय एक आम्हाला चांगला आम्हाला एक ताकद दिल्यात ह्या प्रकाश साहेब आंबेडकरांनी. त्याच्या बाबतीत हे सगळे सरकारला जळायला लागल्यात, पर कधी का होईना ambedkar साहेबच आम्हाला न्याय मिळवून देत्यात.
राईट.
नाही काय झालंय काय झालंय कसं झालंय ते त्यांनाच माहित आहे, सोबत असणाऱ्याला आम्हाला काही माहिती नाही. ह्या सरकाराला सगळे समान लागतात लो माणसं. हे मतदानच्या टायमाला येत्यात, सगळ्यांचं पण मतदान घेत्यात, निवडून येत्यात आणि असं नंतरून गरीबाला धोका देत्यात, एका गरीबाचा जीव घेत्यात. भेदभाव का करतात हे सरकार? ह्या सरकारनंतर सगळ्याला मायबाप असत्यात, हे मायबाप नस-, नाहीत आता सध्या, हे दुश्मन झाल्यात आम्हाला गरीबाला.
ज्या दिवशी माझ्या भावाची म्हणजे ही घटना झाली तेव्हा आम्ही Parbhaniत आलो तेव्हा पोलिसांनी आम्हाला आमिष दाखवलं, बरोबर. आता ते पोलीस जे आहेत गुन्हेगार आहेत, त्यांची मालमत्ता जप्त झाली पाहिजे आणि ज्यांचे मुलांचे हातपाय तुटलेत त्यांना ती मदत करण्यात यावी, कारण हे जे आहेत ना हे खुशाल फिरत आहेत गुन्हेगार लोक आजकाल.
आम्हाला रात्री नऊ दहा वाजता तिथं नेले, आम्हाला पन्नास लाख रुपये देतो, तुम्हाला दोन मुलाला नोकरी लावतो असं म्हणून ह्या घोरबांडानं सांगितलं. आणि आम्हाला तिथून ह्याला गेलो, औरंगाबादला गेलो, तिथून आम्ही डेड बॉडी घेऊन महागारी येत होतो. चिरफाड झाल्यावर तिथं आम्हाला पाचोड्या आंबाड चौकात अडवले. तिथं तीन चार चाळीस पन्नास पोलीस आले, आम्हाला इकडे येऊ देत नव्हते. एवढं आमच्याशी एवढं अत्ती वागत्यात, एवढं हे कशासाठी वागत्यात ही लोक? आम्ही काय केलंय त्यांचं? आम्ही का चोरी केलाय? आम्ही काय केलंय त्यांचं? आम्हाला न्याय देत नाहीत. आम्हाला न्याय पाहिजे. आम्ही ह्या न्यायासाठी आमचा लढा थांबणारच नाही. आमचा न्यायासाठी असाच लढा आमचा चालू राहील.
हा न्याय फक्त
लॉंग मार्च मध्ये अं, म्हणजे सरकारमध्ये कोणी प्रतिनिधी येऊन भेटले होते?
आम्हाला काही माहिती नाही. आम्ही घरीच आहोत, Parbhaniमध्येच आहोत आम्ही. आम्ही लॉंग मार्च मध्ये इथं फक्त त्या ह्याच्यापर्यंत गेलतो, पोरगा आमचं जंतूर पर्यंत गेलत. तिथून ते आजारी पडलं, मी आजारी पडले, आजारी पडले म्हणून म-, महागारी आलं माझ्यासाठी माझं पोरग. तिथून पुढे काय घडलंय की काय झालंय की आम्हाला त्याच्यातलं काहीच माहिती नाही.
आणि एकच सांगायचंय, आणि हे जोपर्यंत न्याय भेटत नाही आमचा जीव जरी गेला तरी काय हरकत नाही, कारण हा न्याय जे आहे माझ्या एकट्यासाठी नसून तर सर्व जनतेसाठी न्याय आहे. आणि जोपर्यंत आम्हाला न्याय भेटणार नाही, आमचा जीव जाऊ दे हरकत नाही, पण तोपर्यंत आम्ही थांबणार नाही.
हे माझा
माझा अविनाश सूर्यवंशी सर.
आज हे गरीब पोलिसाच्या ताब्यात द्या आणि एक दोन दिवस चार दिवस मारू द्या तुमच्या कुटुंबाला हाड मोडूजीपर्यंत, एक दोन मर्डर होऊ द्या त्याच्यामध्ये, मग तुम्ही माफ करा. आमच्यानं माफ करणं होत नाही. माझ्या पोटात हेंडगा पडलाय, माझा पोटचा गोळा गेलाय, मला रात तीळ मला चैन पडणार, मला लय फार ही चुकीचं बोलत हे धस साहेब, हे चुकीचं बोलणं मी सहन करणार नाही आणि मला सहन होत नाही. आणि जरी सुरेश धस साहेबांनी जर ह्यांना माफ करायचं असलं तर माझं पोरग, माझं लेकरू मला परत द्या, परत द्या आणि हे करा, तुम्ही बोलणं हे चालू करा. नंतर हे पोलीस लोकांना मोकळं सोडा आणि सोडून द्या, हे असं म्हणून तुम्ही सोडा तुमच्या घरच्या कुटुंबाला मारल्यावर. तर मी आता सोडणार नाही कुण्या पोलिसाला आणि कोणचा गुन्हेगारी असणाऱ्याला त्याला सजा व्हायलाच पाहिजे आणि त्याला फाशीची शिक्षा व्हायलाच पाहिजे. आणि जोपर्यंत त्यांना न्याय भेटत नाही मला स्वतःला, तोपर्यंत मी गप बसणार नाही. आणि हे तुमचे हे बोलणं आपल्याला सहन होणार नाही. तुम्ही सरकारचे माणसं आहोत, तुम्ही सरकारचे माणसं आहोत, तुम्ही न्याय चांगलं द्या आणि चांगल्या मार्गाने चला. असं एखाद्याचा जीव घेऊन एखाद्याचं मर्डर तुम्ही करायला लावलाय, सरकाराचा हात ह्याच्यामध्ये निश्चित असेल असं मला वाटतंय.
कधी आलं सुरू?
आणि ते सुरेश धस साहेब सोमनाथाचे माहिती झाले दोन चार दिवसापून आलते ती सगळे ते मंत्री हे खासदार आमदार तेव्हा येऊन गेल्यावर रात्री अडीच वाजता आलते सुरेश धस मला सांगायला भेटायला. असं कुठं दगड फोडणाऱ्याला कुठं आजार असतंय का? दगड फोडणाऱ्याला कधी हार्ट अटॅक येतंय का? असं कधी होत नाही. हे मुख्यमंत्री साहेब खोटं बोललेत हे सभेमध्ये, हे कस काय खोटे बोलल्यात असं म्हणून सुरेश साहेबांनी हे धस साहेबांनी मला म्हणल्यात. आणि आता एक दोन महिन्यापूनच कसं बदल झालं हे कुण्या कारणानं म्हणतात हे पोलिसाला अं, सोडा, त्यांना माफ करा, कारण काय ह्याच्यात? मग ह्याने काय तर ह्यांच्या खाल्ले असतील ही मध्ये काय तर सरकाराकडून, म्हणून हे असं बोलणं येतंय त्यांना. एखाद्याचं जीव घेणं सोपं नाही, माझ्या लेकराला मारणं सोपं नाही. याद राखा तुम्ही, ही मध्ये कोण कोण हे चोंबडे बोलायला लागल्यात ना, याद राखा तुम्ही. माझा आज लेकरू गेल्या, माझ्या पोटात हेंडगा पडलंय, कालपासून मला झोप येत नाही, कालपासून मला चैन पडत नाही.
आता लॉंग मार्च परत आलाय, काल कालपासून लॉंग मार्च परत निघालाय, तुम्हाला न्याय मिळाला असं वाटतंय का?
मला ही काही माहित नाही ती का झालंय तिथं, त्यांनाच माहित आहे. ते लॉंग मार्च मध्ये गेलते त्यांना माहित आहे, त्याच्यातलं मला काहीच माहित नाही.
त्या लॉंग मार्च मध्ये सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळावा अशी प्रमुख मागणी होती. आता लॉंग मार्च परत आलाय, तुम्हाला काय वाटतंय, न्याय मिळाला का नाही मिळाला?
आता असं मध्ये चमचे बोलल्यावर का कसं न्याय मिळेल आम्हाला?
चमचे असं बोलतात ना मध्ये, माफ करा, पोलीस लोकांना सोडून द्या, पाठीशी घालतात. मग ह्यांच्या स्वतःचे पण मारू द्या ना एक दोन पोलीस स्टेशन मध्ये, मग त्यांना करू द्या माफ पोलीस लोकांना, ते मोठ्या मनाचे आहेत, आम्ही छोट्या मनाचे आहोत. माझं लेकरू मला पाहिजे वापस. जे जे बोलायला लागल्यात ना मध्ये पुढे होऊन, त्या सगळ्याच्या जर हिंमत असलं तर माझं लेकरू मला परत पाहिजे. माझं तरणाट ताट पस्तीस वर्षाचा माझा मुलगा आज वकील होऊन माझ्या पुढे बसला असता, मला जन्मापर्यंत मला असं सुख दाखविलं असता. माझं सुख ह्या लोकांनी, प्रशासनाने सगळं माझं सुख आज हिसकावून घेतल्यात. मला दुःखाचे दिवस दिले ते दिल्यात, परत मला न्याय देत नाहीत. ह्यांना का अडचण आहे मला न्याय द्यायला? माझ्याकडे सगळे सबूत आहेत, माझ्याकडे सगळं प्रूफ आहे, माझ्याकडे कागद आहेत, माझ्याकडे सगळे हे बयान देणारे माणसं आहेत. मग ह्यांना का अडचण आहे मला हिंमत हे देत नाहीत, न्याय देत नाहीत? ह्यांना काही अडचण असेल.
पाच पोलीस अधिकारी
दस आमच्या पाहुण्याच्या घरी भेटले, इथंच भेटले Parbhaniतच. हो, Parbhaniतच रात्री अडीच वाजता आले. त्यांनी काय बोलले, इडिओ करीत होते, इडिओ करू नका, माझा फोटो काढू नका म्हणून असं दुसऱ्याला त्यांनी सांगितले सोबत असणाऱ्याला. रात्री अडीच वाजता येऊन हे असं बोलून गेले आणि परत असं बोलत्यात. असं बोलायला नकोय.
पाच
सत्याच्या मार्गाने चला आणि सत्य न्याय मिळवून द्या.
पाच पोलीस कर्मचारी निलंबित झालेले.
ते निलंबित आपल्याला ते मान्य नाही. त्यांना कधी सजा भेटेल, फाशीची कदा शिक्षा होईल ना त्यांना, तेव्हा आपल्याला मान्य आहे. तोपर्यंत मी मान हे नाही, मला मान्य नाही. त्यांच्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा लावा, त्याला फाशीची शिक्षा द्या आणि ज्या माणसाने संविधान तोडलाय त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा. आणि ह्याच्यामध्ये कोण कोण मुलं मारलेले आहेत ना, सगळे फ्रॅक्चर झाल्यात, हात मोडल्यात, पाय मोडल्यात. त्यांनी आज सध्या आता सध्या त्यांनी <coughs> बसून आहेत, त्यांना जेवता येत नाही, बसता येत नाही. त्या लोकरा लेकरावर सोमनाथाबरोबर असलेले लेकर त्यांना मारलेले, सोमनाथाला त्याच्या समोर मारल्यात आणि त्याच्या समोर सोमनाथाचा मर्डर केलं त्यांनी. त्या लेकराचे पण हे सगळे सरकारने गुन्हे मागे घ्यायला सांगा.
आणि सुरेश धस साहेब हे जे बोलतायत हे पूर्णपणे चुकीचं आहे. आणि हे नेता जे आहे हे गरिबांचा नेता नाही, हे तर हे गुन्हेगाराचा नेता आहे आणि सरकार देखील गरिबाचं नाही. न्याय कधी मिळवून देणार? हे असं एक तर दोन महिने झालं आणि आणखी न्याय काहीच नाही, कसल्याच प्रकारची चौकशी नाही, पोलीस स्टेशन मध्ये कसल्याच प्रकारची माहिती दिली जात नाही. असं का होतंय माझ्या भावाबरोबर? आणि कित्येक मुलं आहेत त्यांचे हातपाय फ्रॅक्चर झालेले आहेत, त्यांना मारून त्यांचे हातपाय तोडलेले आहेत. त्यांच्या आई वडिलांना ते मुलं कसं सांभाळतील? हे पोलीस प्रशासनानं अति केलेलं आहे. आणि जे आहे हे सरकार हे गुन्हेगाराचं सरकार आहे, कारण आम्ही शांततेच्या मार्गाने चाललो होतो. आणि सुरेश धस जे आहेत हे म्हणतात ना, इथं बीडला आले होते प-, फडणवीस साहेब, तर माझ्या मागे फडणवीस साहेबांचा आशीर्वाद आहे. तुमच्या मागे फडणवीस साहेबांचा आशीर्वाद असेल तर माझ्यासोबत माझं संविधान आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आशीर्वाद आहे आणि महात्मा गौतम बुद्ध आहेत, म्हणून आम्ही शांततेच्या मार्गाने चाललोय. या शांततेचं परिवर्तन जर वादळात झालं तर हे सरकारला खूप महागात पडेल आणि हे वादळ रोखता येणार नाही. कारण आम्ही सुशिक्षित आहोत म्हणून, शांत आहोत म्हणून तुम्ही फायदा घेताय का? आम्ही सुशिक्षित लोक, आम्ही विद्यार्थी लोक जर हातामध्ये पेन वही न घेता हातामध्ये जर शस्त्र घेतलो तर सरकारला रोखणं खूप मोठं मुश्किल होईल. आणि गुन्हेगाराची संख्या वाढवायची नसेल तर लवकरात लवकर न्याय द्या, नाहीतर गुन्हेगाराची संख्या हे वाढणार. आणि ज्या दिवशी गुन्हेगाराची संख्या वाढली त्या दिवशी तुमच्या अधिकाऱ्याच्या डेड बॉड्या ज्या आहेत ते खुले रस्त्यावरती दिसतील. तेव्हा आपले सुरेश धस साहेब जे आहेत तेव्हा असंच माफ करतील का गुन्हेगाराला, हे पण आम्हाला बघायचं आहे. कारण हे जे बोललेत हे चूक माफ करा म्हणून धस साहेब हे पूर्णपणे चुकीचं आहे, तेव्हा सरकारच्या लक्षात येईल. म्हणून आम्हाला एकच, आमची एकच मागणी आहे, जोपर्यंत न्याय भेटत नाही आणि तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. आणि आम्ही सध्या शांततेच्या मार्गाने चाललोय, म्हणजे महात्मा गौतम बुद्धाच्या मार्गाने चाललोय, हे सरकारनं लक्ष-, लक्षात घ्यावं. आणि शांतता खूप भयानक असतं, ह्याचं जर वादळात जर परिवर्तन झालं तर ह्याला नक्कीच जबाबदार हे सरकारच राहणार, एवढंच सांगतो.
बरं, हे पाच कर्मचारी आणि अधिकारी निलंबित आहेत, याचा काही कागद दिला?
कसल्याच प्रकारचं कागद नाही, कसल्याच प्रकारची अधिकृत माहिती नाही आणि निलंबित ना काहीच होणार नाही. आज निलंबित करतील, चार दिवसांनी ड्युटीवरती घेतील, जॉबवरती घेतील आणि हे गुन्हेगार जे आहेत मोकाट फिरतील. आता बघा ते काय ते घोरबांड, त्याला निलंबित केले म्हणलं, त्याच्या चेहऱ्यावरती थोडं तर गांभीर्य दिसतं का? तो नांदेडला जातो, मग निवांतपणे शिंदे साहेबांना भेटतो, हसतो, बोलतो, हे काय थोडं गांभीर्य आहे का? हे निलंबित करण्यानं काहीच नाही, त्यांना फाशीची शिक्षा दिली पाहिजे, तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. जे जे माझे कॉलेजमध्ये शिकणारे मुलं आहेत त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल झालेत, त्यांचे गुन्हे मागे घेतले पाहिजेत. आणि ते मानवते मावशी, त्यांना तर किती क्रूर मारलेत, पाच पाच पोलीस कर्मचाऱ्यांनी, पोलीस अधिकाऱ्यांनी, पुरुष माणसांनी त्यांच्या मांड्यावर उभारून त्यांना अतिशय अमानुषपणे मारहाण केले. त्या मावशीने म्हणले, साहेब मला लघवी आली, मला बाथरूमला आले, मला जाऊ द्या. तरी देखील ते पोलीस अधिकारी का म्हणतात, तू इथंच कर, तुला तू बाथरूम इथंच कर, लघवी इथंच कर म्हणून पोलीस अधिकारी एवढं जर अत्याचार करत असतील तर हे सहन करून घेणार नाही. आणि सरकार जर असंच जर गपचूप जर बघत असेल तर सरकारची जागा जनता दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. आम्ही गरीब लोक आहेत म्हणून एवढं म्हणजे गांभीर्याने घ्या, सरकारला एवढंच सांगतो. आणि लवकरात लवकर आम्हाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करा. आणि याच्यानंतर जे जबाबदार आहे सरकारच जबाबदार राहील सर्व गोष्टींवर.
सुरेश धसांनी ती प्रतिक्रिया दिल्याच्या नंतर तुमच्याशी काय बोलणं झालं का किंवा संपर्क होऊ शकला आहे?
कसल्याच प्रकारचा संपर्क नाही, कसल्याच प्रकारची माहिती नाही आम्हाला.
पुढे दिशा काय राहील आता?
जोपर्यंत न्याय भेटत नाही लढा, आमचे जीव गेले तर हरकत नाही. माझ्या भावाने एवढे मोठे स्वप्न पाहिले होते. गरीबा तो म्हणला की मी ज्या दिवशी वकील होईन त्या दिवशी मी कुणाचा एक रुपया नाही घेणार, त्यांच्यासाठी मी लढेन. बाबासाहेबांनी एवढे मोठे योगदान केलेत, आपण त्यांच्यासारखं नाही, छोटं काहीतरी एखादी तरी योगदान करून दाखव म्हणून माझ्या भावाचं स्वप्न होतं. तो पुढे जाऊन पीएचडी ला नंबर लागला होता, तो जज होणार होता. ह्या सरकारने स्वप्न त्याचे तोडून टाकलेत. आणि एकच सांगतो, गुन्हेगार गरीब असो या मंत्री असो किंवा कसलाही श्रीमंत असो, शेवटी गुन्हेगार तो गुन्हेगार असतो. आणि गुन्हेगाराला वाचवण्याचा प्रयत्न तुम्ही जे असतात म्हणजे पोलीस अधिकाऱ्यांचे वरचे पदचे डीएसपी असो, कोणी असो, कमिशनर असो, त्यांना तुम्ही वाचवण्याचा प्रयत्न करू नका. कारण तुम्ही जर वाचवायचा प्रयत्न केलात तर दुसरे पोलीस लोक असंच त्यांचा आदर्श घेतील. ते कितीही असो, तीस असो, चाळीस असो, पोलीस लोक गुन्हेगार, त्यांना लवकरात लवकर तुम्ही शिक्षा द्या. तुम्ही मोठ्या पदावरती बसलेला आहात आणि तुम्हाला ते निर्णय घेता येते. आणि तुम्ही जर असं जर त्यांना पाठीशी घालत असाल तर आम्ही हे खपवून घेणार नाही, एवढं सांगायचं आहे आम्हाला.
नाही, आता तुम्ही मला की हा लढा चालूच राहील, लढ्याचं स्वरूप काय असेल तुमचं?
लढ्याचं स्वरूप आम्हाला न्याय देत नाही सरकार.
म्हणजे लढा आपण कसा लढणार, आपण काय करणार?
आता लढा संविधान मार्गाने लढणार आहोत, संविधानाच्या मार्गाने लढणार आहोत लढा.
लढा
आता होता येईल आपलं कसं शांततेच्या मार्गाने जाणं, आपलं संविधानाच्या मार्गाने जाणं योग्य ठरेल. आणि शेवटी नाही जर सरकार जर ऐकत असलं तर शांततेचं परिवर्तन जर ते वादळ झालं तर ते सरकार बघून घेईल आणि जबाबदार सरकारच राहील नंतर. हेच सांगायचं आहे आम्हाला.
मागण्या काय
तपास अधिकाऱ्यांना भेटलात का? आपल्याला काय माहिती?
आपण कुणालाच भेटलो नाही आणि आम्हाला अधिकृत कसल्याही प्रकारची माहिती आली नाही. असं जर माझ्या भावाचं जर म्हणजे न्याय जर नाही जर भेटला तर प्रत्येक मुलाचा जीव जाईल आणि प्रत्येक घरी सोमनाथासारखं त्यांना रडावं लागणार आणि प्रत्येक घरी दुःखाचं डोंगर हे कोसळल्याशिवाय राहणार नाही. हे कुठेतरी जाऊन अन्याय थांबलं पाहिजे आणि हे अन्याय जर थांबलं तर पुढे गुन्हेगारीचं प्रमाण वाढणार नाही आणि अन्याय जर नाही जर थांबलं तर शंभर टक्के दुसरे निर्दोष मुलं हे मारले जातील आणि शेवटपर्यंत मारले जाणारच आहेत आणि सरकार हे दाबलं जाणारच आहे. आणि होता होईल तेवढे गरीब लोकांनी म्हणजे जागे झाले पाहिजे आणि त्यांच्या विरोधात म्हणजे आवाज उचलला पाहिजे, एवढंच आम्हाला सांगायचं.
लॉंग मार्चला स्थगित केली, ते नेत्यांनी तुमची चर्चा केली का स्थगित करताना?
आम्हाला निर्माण
आई बोलायला.
आमच्याशी कोणता नेत्या चर्चा केली नाही, कोणी आले नाहीत, आम्हाला कोणी विचारपूस केले नाहीत.
म्हणजे तुम्हाला न विचारता त्यांना लॉंग मार्च थांबवला.
हो हो आम्हाला नाही काय झालंय काय झालंय कसं झालंय ते त्यांनाच माहित आहे, सोबत असणाऱ्याला आम्हाला काही माहिती नाही. ह्या सरकाराला सगळे समान लागतात लो माणसं. हे मतदानच्या टायमाला येत्यात, सगळ्यांचं कोण मतदान घेत्यात, निवडून येत्यात आणि असं नंतरून गरीबाला धोका देत्यात, एका गरीबाचा जीव घेत्यात. भेदभाव का करतात हे सरकार? ह्या सरकारनंतर सगळ्याला मायबाप असतात, हे मायबाप नाहीत आता सध्या, हे दुश्मन झाल्यात आम्हाला गरीबाला.
ज्या दिवशी माझ्या भावाची म्हणजे अं, ही घटना झाली तेव्हा प- आम्ही Parbhaniत आलो तेव्हा पोलिसांनी आम्हाला आमिष दाखवलं, बरोबर. आता ते पोलीस जे आहेत गुन्हेगार आहेत त्यांची मालमत्ता जप्त झाली पाहिजे आणि ज्यांचे मुलांचे हातपाय तुटलेत त्यांना ती मदत करण्यात यावी, कारण हे जे आहेत ना हे खुशाल फिरत आहेत गुन्हेगार लोक आजकाल.
आम्हाला रात्री नऊ दहा वाजता तिथं नेले. आम्हाला पन्नास लाख रुपये देतो तुम्हाला दोन मुलाला.